एकदंत क्रीडा मंडळाच्या जोगेश्वरी मंडळानं यावर्षी महाराष्ट्रात फक्त माय मराठी या संकल्पनेवर आधारित चलचित्र सादर केलंय आणि एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केलाय. कोणत्याही भाषेला विरोध नाही, मात्र मराठी भाषेचा वापर वाढवण्यासाठी दररोजच्या व्यवहारात, घरात, शाळेत आणि सार्वजनिक ठिकाणी तिचा वापर करणं आवश्यक आहे, असं मंडळाचे अध्यक्ष महेश गवाणकर यांनी म्हटलंय. भाषा संवर्धनासाठी मराठीतील जुने शब्द शोधून त्यांचा वापर करणं, प्रमाण भाषेसोबत बोलीभाषेला महत्त्व देणं याबद्दल मंडळाचे अध्यक्ष महेश गवाणकर यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांनी.
मी सध्या एकदंत गणेशोत्सव मंडळात उभा आहे. जोगेश्वरी इथलं हे मंडळ आहे. मंडळाचं त्रेचाळीसावं वर्ष आहे आणि महाराष्ट्रात काही दिवसापूर्वी हिंदी सक्तीवरून जे राजकारण तापलं होतं त्यावरून मंडळाच्या वतीने एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. महाराष्ट्रात मराठी ही महत्त्वाची आहे. मंडळाचे अध्यक्ष आणि मार्गदर्शक महेश गवाणकर आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, यावर्षी मंडळाकडून काय देखावा आणि काय संकल्पना आहे नेमकी?
गणेश मंडळ रहिवासी सेवा संघ जोगेश्वरीचं एकदंत गेली अनेक वर्षे म्हणजे त्रेचाळीस वर्षे आम्ही गणपती उत्सव साजरा करत असताना आम्ही सामाजिक बांधिलकी म्हणून दरवर्षी आम्ही काही ना काही नवीन नवीन देखावे आणि समाजकार्य आम्ही करत असतो. त्यातला एक भाग म्हणजे आज ह्या वर्षी आम्ही महाराष्ट्रात फक्त मराठी ही संकल्पना घेऊन आम्ही आलो आहोत. आम्हाला कुठच्या जातीबद्दल, कुठच्या भाषेबद्दल आम्हाला वैर नाही, परंतु आमची भाषा आहे, आम्ही महाराष्ट्रात राहतो, आम्ही मुंबईमध्ये राहतो, ही प्रत्येकाने बोललीच पाहिजे. जर आपण इथे रोजगार करत असाल, प-, स-, म-, पैसे कमवत असाल तर तुम्हाला आमची ही भाषा मराठी आलीच पाहिजे.
एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केला, त्याचबरोबर मंडळाच्या वतीने काही सामाजिक उपक्रम वगैरे राबवले जातात, काही गरजू लोकांना काही मदत केली जाते का?
आमच्याकडे एक हात मदतीचा आम्ही दरवर्षी करत असतो. त्या ह्याच्यामध्ये शा-, शाळेच्या मुलांना वह्या, पुस्तकं आम्ही सर्व देत असतो. परत आम्ही रक्तदान शिबिर आमचं दरवर्षी असतो.
धन्यवाद महेश गवाणकर सर. तर हे होते महेश गवाणकर, त्यांच्या मंडळाच्या वतीने एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. मुंबईत मराठी भाषा असावी आणि ही स-, ही मराठी भाषा आपण पण जी आहे ती बोलली पाहिजे. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धांत उबाळेसह मी महेंद्र जोयल, Jai Maharashtra News, मुंबई.